हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे रक्षाबंधन. सो रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांनी सेलिब्रेट करा. आणि आता मस्तपैकी संध्याकाळ झाली आहे आणि नुकतीच बागेत आले आहे. तर म्हटलं चला तुम्हाला आज ना आपल्या बागेतले जे काही आतापर्यंत तेरी दाखवले तुम्हाला, तेरीमध्ये जे काही प्रकार असतात ते पण तुम्ही बघितलेत. पण आता ते पाऊस म्हणजे त्यातल्या त्यात कमी आहे पाऊस, त्याच्यामुळे ना आता नवीन परत ते जे काही अळू आहेत लावलेले आपल्या बागेमध्ये, तुम्ही बघितले असेल आधी पण, तर आता त्याला छान पानं वगैरे पण आलेले आहेत, कोवळी पानं. म्हणजे आधीची जी येऊन गेली ती सगळी कुसून गेली आहेत. तर चला आपण दाखवते आणि कशाप्रकारे तुम्हीसुद्धा लावू शकता कांदे ते पण दाखवते. चला. तर ही बघा, ही सगळी म्हणजे एका लाईनीत आहे बघा, इथून जी स्टार्ट होतात ना ती तिथपर्यंत. तर एवढी सगळी आपली अळूची पानं आहेत. आणि आता मोस्टली पावसामध्ये ना जास्ती बहर असतो अळूंच्या पानांचा. एरवी तुम्हाला म्हणजे मी आधी पण सांगितलं आहे, जिथे पाण्याचा सोर्स आहे, जिथे त्यांना जिथे पाणी मिळतं त्या ठिकाणी उगवलेले असतात 12 महिने. पण जिथे पाणी नसतं त्यांना ह्यांना आता पावसामध्ये पाणी आहे, पण उन्हाळ्यात ना पूर्ण मेलेले असतं. म्हणजे तुम्ही इथे म्हणणार पण नाही की ते अळू आहेत म्हणून. त्याचे कांदे जे असतात ते तसेच आतमध्ये राहतात. पण आता कसं पावसाळा आहे जर थोडाफार, त्याच्यामुळे आता हे मस्त पानं बघा मस्तपैकी आलेली आहेत आणि एकदम कोवळी आहेत. आणि हे बघा, सो सगळीकडे कांदे आहेत हे. आणि आता तुम्ही दाखवले ना, तर हे बघा आता इथून हे कट केलेले आहेत, वरची जी पानं आहेत ना ही बघा इथून हे कट केलेले आहेत आणि एकदम नरम पडले आहे. सो ही आहेत ना आता ही कुसून जाणार. आणि मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, पाऊसच नाही पडत आहे. म्हणजे पाऊस असा रिमझिम थोडा आहे, पण जो असा मुसळधार पाऊस असतो ना तो अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता जमीन पण एकदम कोरडी पडली आहे. थोडीफार अशी तुम्हाला ओलसट दिसेल, पण पाहिजे तशी ओलसट नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण ना एका ठिकाणी ही सगळी झाडं लावलेली आहेत. सो ह्याचे कांदे असतात, तुम्ही कांदे पण लावू शकता. जरी एखादा कांदा जरी लावला तर त्याच्यापासून पण खूप असंख्य झाडं तयार होतात. आता कसं हे नुकतीच आता वरती आलेली आहेत आणि पानं पण बघू शकता. इथे बघा नुकतीच पानं वर येतात ते बघा. आणि ह्या दिवसांमध्ये आहे ना, म्हणजे गणपती वगैरे ह्याच्या सणांमध्ये जास्तीत जास्त ह्या पानांचा उपयोग केला जातो, भाजी केली जाते. जसं की आधी तसं तेरीचे कशा अलुवडा पण केला जातात, त्या पद्धतीने ह्याच्या पण अलुवडा केल्या जातात. सो ह्यांचा जास्तीत जास्त उपयोग आहे ना ह्या सीझनमध्ये जास्ती होतं. आणि लोकांना अलुवडा तर तुम्हाला माहिती आहे की आवडीने खातात सगळेजण, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या बागेमध्ये ना तुम्हाला बघायला मिळतील अशी सगळीकडे. तर आता ही ते बघू शकताय, ही सगळी पानं येऊन गेलेली आहेत, त्याचे पण सगळे बघा एकदम कुसून म्हणजे असे नरम पडलेले आहेत, जे काही खालचे देठ आहेत ना ते. आणि तुम्ही याचा बुंदा बघू शकता, या बुंद्याच्या खाली त्याचं मूळ आहे, म्हणजे थोडक्यात काय कांदा आहे. सो कांदा एकदम लांब असतो, असा गोल नसतो. बाकीचे जसे कांदे फुलांचे वगैरे असतात ना तसे नसतात, याचे कांदे ना असे सरळ असतात, जसं रताळ असतं ना त्या पद्धतीचं असं लांब असतं आणि काळपट रंगाचं असतं. तरी बघा केवढी मोठी मोठी पानं आलेली आहेत ते बघा मस्तपैकी. तरी दरवर्षी आपल्या बागेमध्ये येतात, आपल्याला काही कुठून आणावे नाही लागत दरवर्षी पावसामध्ये. आणि समजा आपण जर उन्हाळ्यात पाणी घातलेलंच तर मग तेव्हा पण असतात पानं, पण जेव्हा पाणी नसेल ना तर पूर्ण मग सुकून जातात. तर आता ही तुम्ही कशी लावू शकता ते पण एक सोपी पद्धत आहे. आता तुम्ही बघू शकता, तुम्ही अशा ठिकाणी लावायचं जिथे तुमच्या घराचं पाणी असेल किंवा अजून कुठलं पाणी तुमच्या असेल तर तुम्ही ते पाणी तुम्हाला माहिती आहे की ज्या काही घराच्या भोवती आपल्याला झाडं वगैरे लावतो तर ते जे पाणी असतं ना सांडपाणी, तर आपण झाडांना सोडतो. सो ते ते सांडपाणी असतं ना ते त्यांच्या झाडी म्हणजे झाडांसाठी तेच चांगलं असतं. जसं की केळ असते, तुम्ही बघितलं असाल की खूप जणांनी ना पाणी केळीच्या बुंदामध्ये सोडलेलं असतं किंवा पोपळीच्या बुंदामध्ये सोडलेलं असतं, माडाच्या मुदामध्ये सोडलेलं असतं. तर हेच कारण असतं की ते जे पाणी आहे ना ते त्यांच्यासाठी चांगलं असतं, त्यांच्या वाढीसाठी चांगलं असतं. भले ते प्रदूषण जरी ते असलं किंवा ते पाणी चांगलं नसलं तरी त्यांच्या ते वाढीसाठी चांगले होतं की त्या पाण्यावरती ती जी झाडं आहेत ना ती चांगली तयार होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची वाढ पण चांगली होते. आता केळी अशी आहे ना की तिला पाणी खूप लागतं, तर त्याच्यामुळे जे काही सांडपाणी वगैरे असेल तर ते तिथे सोडलं जातं. तुम्ही खूप वेळा बघितलं असाल, तुमच्याकडे पण असेल, तर तुम्ही ते जे पाणी आहे ते झाडांना तुम्ही सोडू शकता. तर अशा पद्धतीने बघा सगळीकडे कांदे आपण अर्ध्या ठिकाणी वरती पण लावलेले आहेत. तर हे जे कांदे आहेत ना तुम्ही काढून दुसरीकडे पण लावू शकता, असं काय नाही आहे. तर हा जो पट्टा आहे ना तर ह्या पट्ट्यामध्ये सगळीकडे अळूच लावलेले आहेत. तर आपल्या बागेमध्ये अशा पद्धतीने सगळे अळूसुद्धा आहेत. काही पानं वगैरे काढलेले आहेत, त्याच्यामुळे खालचे देठ आहेत ना ते एकदम खराब झाले आहेत. पाऊस पण नाही त्याच्यामुळे पण. आणि अजून येतील काही ह्याच्याने, काय काय येतात पान तुम्ही बघू शकताय बघा मस्त. तर आता ही कशी लावायची ते पण मी तुम्हाला सांगते, कुठल्या ठिकाणी लावायची ते पण सांगते तुम्हाला. सो यांना ना प्रॉपर तुम्ही बागेमध्ये पण लावू शकता. तुमच्या समजा माडं असतील किंवा पोपळी असतील तर पोपळीच्या आजूबाजूला जरी ही लावलीत ना तरी काही हरकत नाही, कारण की हे एवढी मोठी म्हणजे होतात, खूप मोठी पण होतात. मी तुम्हाला दाखवते पानं केवढी मोठी होतात पण ती पण दाखवते. सो आपला आधीचा पण एक व्हिडिओ आहे, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता की केवढी मोठी मोठी पानं होतात, पण ती जून पानं होतात. तर मी ती पण दाखवते तुम्हाला. एक आमच्या शेजारीच आहे बाग, तिथली दाखवते. सो त्यांच्या इथे ते बुंदा दाखवतात. तर हे बघा, हे एकदम तसं बघायला गेलात ना तर ही नुकतीच कोवळी पानं आता वर येतात आणि यांचा बुंदा पण एकदम छोटा आहे, म्हणजे पाहिजे तसे जोराने नाही, पण काही काही जणांचे बुंदे एवढे मोठे असतात आणि त्या जोरावरती ती मोठी मोठी पानं आलेली असतात. ही आता नुकतीच मस्तपैकी कोवळी कोवळी पानं आलेली आहेत. सो यांचं अळूचं फतफतं वगैरे करण्यासाठी एकदम योग्य आहे. पण तुम्हाला अळूवड्या करायच्या असतील तर जरा मोठी पानं लागतात. सो अशा पद्धतीने ही सगळी झाडं आहेत. तुम्ही आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मोठी झाडं असेल त्यांच्या साईडला जरी लावलं तरी ठीक आहे, किंवा त्यांच्यासाठी सेपरेट, आता हा बघितलात ना तर हा सेपरेट जागा ह्यांच्यासाठी लावलेला आहे. एक दोन झाडं तुम्हाला बघायला मिळतील मध्ये, पण हा जो पट्टा आहे ना तो ह्या पट्ट्यामध्ये सगळी अळूची झाडं लावलेली आहेत. आता मी तुम्हाला ना एक दाखवते अळूचं झाड, ते केवढं मोठे, त्याच्यावर पानं पण आले. चला दाखवते. तर हे बघा, हे ते झाड आहे, तुम्ही बघू शकता केवढं म्हणजे ते जोरावरती आहे केवढं बघा. मगाशी झाडं लावली ती आता नुकतीच वर येत आहेत किंवा नुकतीच पानं येत आहेत, पण तुम्ही याचा देठ बघू शकता, ते देठ बघा केवढा आहे, सरळ लांब लचक. आणि ह्याचं पान पण बघा केवढं आहे. सो पान पण ना खूप मोठं आहे बघा. सो जसं त्याला हे मिळेल ना, काय म्हणू शकतो, जसं चांगलं जीव धरेल ना त्या पद्धतीने ही झाडं मस्त तयार होतात. आणि पानं पण एवढी बघा केवढी मोठी आहेत. सो ही भाजीला वगैरे तुम्ही अळूला वगैरे वापरू शकता. अगदीच आता हे जून झाले, कारण की याच्या बघा शिरा एकदम दिसत आहेत, त्याच्यामुळे ताट झाले, त्याच्यामुळे तुम्ही वापरलं नाहीत तरी चालेल, पण कोवळे वगैरे वापरू शकता. तर त्या जोरावरती आहे. सो ही बघू शकता केवढी मोठी झाली आहेत बघा.
तर ह्याचा बुंदा दाखवते. हा बघा, हा कांदा आहे. आता हा मेन म्हणजे ना प्रॉपर पाण्या म्हणजे मातीमध्ये गेलेला नाही आहे, वरतीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता बघायला मिळेल. बघा कसलं कांदा आहे बघा एकदम. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे असं लांब कांदा असतो आणि हा एकदम जोरावरती आहे. तुम्ही ह्याचं खालचं खोये बघू शकता, हे खालचं त्याचं कांदा आहे आणि हा खोड आहे त्याच्यावरचं, तुम्ही बघू शकता. आणि खूप जोरावरती आहे आणि एकदम अशा ठिकाणी ना बागेमध्येच लावलेले आहेत. ही झाडं आहेत ना बागेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, कुंडीमध्ये अजिबात होत नाहीत, कारण की त्यांना पाहिजे तसं म्हणजे हे नसतं, म्हणजे जागा नसते. आणि मेन म्हणजे कसं असतं, दुसरी पण साईडने फुटतात, कारण की ह्याला साईडने वगैरे परत ढिरायला स्टार्ट होतात. तर ह्या बघा केवढा जोरावरती आहे आणि चांगला एकदम तयार झालेले आहेत पानं मस्तपैकी. तर अशा कांदे पण असतात. आता हा कांदा तुम्हाला बघायला मिळेल, अशा पद्धतीने हे कांदे असतात. आणि तुम्ही बघू शकता याला मस्तपैकी इकडून हे पण आलेत बघा, मुळं पण आलेत बघा, एकदम वरती आहे, मातीत पण नाही, एकदम वरती आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनल आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो आज म्हटलं चला तुम्हाला अळू पण दाखवूया कशा पद्धतीने आपण बागेमध्ये लावलेले आहेत. सो अशा पद्धतीने तुम्ही जिथे मोकळा भागच आहे हा, म्हणजे फोपळी वगैरे आहेत आणि फोपळीच्या ह्याच्यामध्येच हे लावलेलं आहे. आणि आज तुम्हाला कांदा पण बघायला मिळाला असेल तर अशा पद्धतीने कांदा आहे, तुम्ही काढून दुसरीकडे पण लावू शकता. हे सहसा मरत नाहीत, तुम्ही कांदा लावू शकता असं काय ना. पण बघा किती मस्त झालेलं आहे. इथूनच तुम्हाला कळेल की ह्याचं केवढं जोरावरती आलेलं आहे. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.